मराठा आरक्षणासाठी संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा मराठा ठोक मोर्चा आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आजपासून आंदोलन सुरू झालंय. मराठा समाजाला असं आरक्षण मिळणार हे आम्ही सांगतोय, आम्ही त्या संदर्भात फलक लावले आहेत आणि जोपर्यंत सरकार लेखी देत नाही तोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. संतोष भैया देशमुखला न्याय मिळावा ही आमची सुद्धा मागणी आहे. मनोज जरांगे पाटील पण आरक्षणासाठी लढतायत आणि आम्ही सुद्धा आरक्षणासाठीच लढतोय. सरकार फक्त राजकारण करतंय आणि त्यामुळे आम्हाला फक्त आरक्षण हवंय असं सुद्धा आंदोलकांचं म्हणणं आहे.
आज मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं संभाजीनगर क्रांती चौक या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे. त्याच पद्धतीनं आमचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील तसेच काळे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी मराठा आरक्षणाचं सादरीकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
सन्माननीय दाते पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आम्ही देशातल्या वेगवेगळ्या तेरा न्यायाधीशाच्या बेंचपर्यंतचे एकशे दहा केसचे न्यायनिवाडे भारत भारत भारतातल्या केसेसचे आम्ही अभ्यासलेले आहेत. त्यामुळं आमच्याकडे सोल्युशन आहे. राज्य सरकारने आता याच्यात गंभीरतेने लक्ष घालावं आणि आमच्यासोबत शंभर टक्के त्यांनी चर्चा करावी. निश्चितच मराठा आरक्षणाचं सोल्युशन आमच्याकडे आहे आणि ते मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्ही छातीठोकपणे सांगतो.